पुढची महत्त्वाची बातमी आपण बघूया. आगामी पालिका निवडणुकांच्या तोंडावर मविआमध्ये सुद्धा कुरबुरींना सुरुवात झालेली आहे. राज आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची फक्त औपचारिक घोषणा होणं बाकी आहे आणि या युतीवरून काँग्रेसमध्ये खदखद सुरू होती. अशा बातम्या आपण वारंवार बघितलेल्या होत्या. आता काँग्रेसचे माजी मुंबई अध्यक्ष भाई जगताप यांनी थेट स्वबळाची भाषा केलेली आहे. काँग्रेस आगामी मुंबई पालिका निवडणुका स्वबळावरती लढवेल असं भाई जगताप यांनी स्पष्ट केलंय. ना उद्धव ठाकरे ना राज ठाकरेंच्या पक्षासोबत काँग्रेस लढणार स्वबळावरती असं त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. आम्ही आमचं मत महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्यासमोर मांडल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर पक्ष कार्यकर्त्यांची स्वबळावरती लढण्याची इच्छा असून त्यांच्या इच्छेचा मान राखायला पाहिजे असंही भाई जगताप यांनी स्पष्ट केलंय. आपण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची बाजू घेऊ नये आणि राज ठाकरे यांचा प्रश्नच उद्भवत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना शिवसेना के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए, राज ठाकरे की तो सवाल ही नहीं पैदा होता. तो हमने हमारी बातें रखी है और अभी तक कभी भी कांग्रेस ने कभी भी ऐसा नहीं कहा है कि हम उनके साथ, यानी अगर राज ठाकरे को साथ में लेना है, ये कभी भी कांग्रेस ने नहीं कहा और नहीं कहेंगी.
जैसे हमारे नेता उद्धव ठाकरे साहब मातोश्री में रहते हैं, वैसे कांग्रेस के सभी बड़े नेता दिल्ली में रहते हैं. महानगर पालिका में किसके साथ युति करनी है, किसके साथ गठबंधन करना है, यह ना तो हमारा अधिकार है ना भाई जगताप जी का है. यह राहुल गांधी जी, मल्लिकार्जुन खड़गे जी, उद्धव ठाकरे जी, आदित्य ठाकरे जी का अधिकार है. अगर भाई जगताप को लगता है कि वो अकेले चुनाव में जाने में सक्षम है, तो हमारा नाम तो शिवसेना है. हमने तो 27-28 साल महानगर पालिका पे अकेले चुनाव जीतकर भगवा फहराया है.
मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून mahavikas aghadi म्हणून आम्ही म्हणतोय की स्थानिक पातळीवर निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या आहेत, अनेक गोष्टी घडतील, काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, परंतु शेवटी भाजप सारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका असणार.
उगाचच भाई जगताप आणि राज ठाकरेंना विरोध केला असं नाही म्हणाले आहेत. ते म्हणाले आमचा उद्धवजींबरोबर जायचं की नाही हेच नक्की होत नाही, तर राजसाहेबांचा काय प्रश्न येत नाही. हे बरोबर आहे. त्यामुळे उगाच ते पतंगड नको.
आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्ष आपापला निर्णय घेत असतो, त्यामुळे त्यांचा तो निर्णय असेल. त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभा महायुतीने आम्ही जिंकलो, विधानसभा महायुती लँडस्लाईड विक्टरी घेऊन जिंकलो. आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील मध्ये महायुतीचाच भगवा डौलाने फडकेल.
तर आगामी पालिका निवडणुकांच्या तोंडावर मविआमध्ये सुद्धा कुरबुरींना सुरुवात झाल्याचं बघायला मिळते, कारण राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची खरं तर औपचारिक घोषणा होणं बाकी आहे, मात्र युतीवरून काँग्रेसमध्ये खदखद बघायला मिळते अशा बातम्या समोर आलेल्या होत्या. आता काँग्रेसचे माजी मुंबई अध्यक्ष भाई जगताप यांनी थेट स्वबळाची भाषा केलेली आणि काँग्रेस आगामी मुंबई पालिका या ज्या निवडणुका आहेत त्या स्वबळावरती लढवेल असं भाई जगतापांनी स्पष्ट केलेलं आहे. ना उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंच्या पक्षासोबत काँग्रेस स्वबळावरती लढेल, त्यांच्यासोबत लढणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. आम्ही आमचं मत महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्यासमोर मांडल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पक्ष कार्यकर्त्यांची स्वबळावरती लढण्याची इच्छा असून त्यांच्या इच्छेचा मान राखला पाहिजे असंही भाई जगताप यांनी स्पष्ट केलं आहे. पुढची महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे मतदार यादीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी निवडणूक आयोगाला धारेवरती धरलेला आहे. मात्र विरोधकांचा रडीचा डाव असल्याचा आरोप मंत्री गिरीश महाजनांनी केलाय. मतदार यादीमधील 2-4 नावं चुकली असतील म्हणून एवढा गोंधळ घालणं योग्य नाही, मतदार काय पाकिस्तानमधून मतदान करतात का असा सवाल देखील गिरीश महाजन यांनी विरोधकांना केलाय.
निवडणूक आयोगाला सांगावं काय सांगायचं असेल ते, पण उगाच रडायचं काम त्यांचं चाललेलं आहे. 2, 4, 5 नावं कमी जास्त झाले असतील, चुकले असतील, वय चुकले असतील, त्याच्यामुळे काय सगळेच लोक काही पाकिस्तानातून इथे येऊन मतदान करत आहेत का? का कुठून बाहेरचे लोक इथे येत आहेत? काहीतरी बालिश प्रकार चाललेला आहे. कोणी आपलं स्वतःचं निवडून येत नाही, लोक तुम्हाला थारा देत नाही. तुम्हाला पुढचं चित्र दिसतंय की आता आपण इथे भुईसपाट होणार आहोत, म्हणून मग उबाठा असेल, काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल का अजून कोणी असेल, मला वाटतं यांचा केविलवाणा प्रयत्न हा चाललेला आहे.